चल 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 चल, उचल उचल, चल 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 चल, बरोबर आहे भारत, उठ उठ.
पापण्या तेवढ्या मिटू नका. हाताचा घुटना मानेवरती.
पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान भारत मदने तीन वर्षापूर्वी ही कुस्ती झाली होती, तुम्ही बघू शकताय.
अधिवेशन अगदी जवळ आलंय.
आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा व शेअर करा.
महाराष्ट्र केसरीच्या ओपन गटामध्ये सिकंदर शेखची वाशिम जिल्ह्याकडून निवड झाली आणि चालू वर्षी महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार म्हणून त्याच्याकडे पाहिले जात आहे. हाताचा घुटना मानेवर ठेवलाय. मानेतील कस काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. हत्तीची मान, सापाची मान, पैलवानची मान ही मजबूत असली पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या कुस्ती बघायला मिळते.
उठ उठ उठ, उचल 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 उचल
ओहो, सिकंदर शेखचा कब्जा
उचल, चल चल, बरोबर आहे,
घेणं सोपं नाही.
चल बरोबर आहे, बरोबर आहे, चल
आगीला वाघानं आपल्या जबड्यात डांबून ठेवलंय.
पैलवान भारत मदने यांचा कब्जा.
ही काय सोपी गोष्ट नाही. लंबी रेस का घोडा है वो सिकंदर शेख.
चल
आणि भारतमध्ये त्याचं वाघाचं काळीज आहे. निरा वाघाचा पोरगा. आबा मधले, अमोल आबा मधले ही मंडळी बारामतीची सर्व पैलवान.
चल चल, ए, बरोबर आहे. माती टाका बसतात.
धोका द्यायचा नाही, धोका पत्करायचा नाही, याच्या सूचना दोघांनाही मेकाली पैलवानांनी दिलेली आहे.
चल
कुणावर अन्याय झाला नाही पाहिजे याची दक्षता घेतली जाते. काही घडू शकतंय. पापण्या तेवढ्या मिटू नका.
चल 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 चल, उचल उचल, चल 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 चल, बरोबर आहे भारत, उठ उठ.
सिकंदर.